तीन नाग आणि एक घोणस अशा चार विषारी सापांना जीवदान दिले. मिरज येथे मिरज स्नेक रेस्क्यू टीमने दिले चार विषारी सापांना जीवदान. सध्या उकाडा सुरू झालेला आहे, त्यातच बहुतांश सापांचा मिलनकाल देखील सुरू झालेला आहे. मिरज येथे आज गुलमोहर कॉलनी परिसरात एकाच ठिकाणी चार विषारी साप असल्याची माहिती गुलमोहर कॉलनीतील स्थानिक नागरिकांनी मिरज स्नेक रेस्क्यू टीमला दिली. यावेळी टीमचे वरिष्ठ सदस्य बापू भाजीवाले, फारुख नालबंद आणि आर्यन शिंदे यांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिली. सदर ठिकाणी एकूण तीन नाग आणि एक घोणस हे अतिविषारी साप असल्याचे टीमच्या मेंबर्सना आढळून आले. बापू भाजीवाले, आर्यन शिंदे आणि फारुख नालबंद यांनी क्षणाचाही वेळ न घालवता सदर ठिकाणी आपल्या कौशल्याचा वापर करून सुरक्षितपणे चारही विषारी सापांना रेस्क्यू केले. रेस्क्यू केल्यानंतर टीमच्या सदस्यांनी स्थानिक नागरिकांना विषारी सर्प आणि बिनविषारी सर्प ओळखण्याची पद्धत, विषारी सापांचे आणि त्यांच्या विषाचे प्रकार आणि साप चावल्यानंतर काय करायचे याची शास्त्रशुद्ध माहिती देखील दिली. विषारी सापांना सुरक्षितपणे रेस्क्यू केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी मिरज स्नेक रेस्क्यू टीमचे आभार मानले आहेत. यावेळी बोलताना टीमच्या सदस्यांनी सध्या बहुतांश सापांचा मिलनकाल सुरू असल्याने ते मोठ्या प्रमाणात बाहेर पडत आहेत. आपल्या परिसरात साप दिसल्यास कृपया त्यांना न मारता मिरज स्नेक रेस्क्यू टीमच्या मेंबर्सना किंवा इतर सर्पमित्रांना बोलावून त्यांना सुरक्षितपणे रेस्क्यू करण्याचे आवाहन केले आहे. मिरज शहरात एकाच ठिकाणी अतिविषारी तीन भारतीय नाग आणि एक घोणस रेस्क्यू करण्याची ही कदाचित पहिलीच घटना असावी. रेस्क्यू केलेल्या सापांना मिरज रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी सुरक्षितपणे दंडोबाच्या जंगलात रिलीज केले आहे.
नमस्कार, सर्पमित्र म- बापू भाजीवाले. आज अ, आमचे महादेव बो- सर्पमित्र महादेव भोसले, आर्यन शिंदे, आकाश अ, आणि आमचे आज सर्पमित्र इतके आहेत मिरजेत, अ, कणपा माळी, कुमार कोळी व कुचीचे विजय पाटील. ते आम्ही सर्पमित्र एक टीमच आहे आमची. आम्ही बळजबरी कोणाचे पैसे घेत नाही. सापाला, साप जे निसर्गामध्ये आहे, प्राण्या प्राणी जे आहे, प्राणीवर माया करा. सापाला साप काय डाव धरत नाही. झाड पालावर विश्वास ठेवू नका. सापाला कान नसतात. साप जर चावला तर दोन दात वर असतात सापाला, असे असतात डोळ्याच्या खाली आणि पिशवी असते विषाची. ते बॉईल केल्यानंतर ब्लेडमध्ये र- विष पडतंय आणि त्या ब्लेडमध्ये घुमत जाते लागते. इथं ठणकं मारते, इथे ठणकं मारतात, पॅरालिसिस बी होऊ शकते. नरडाला कोरडं येते, डोळ्याला झापणी येते.
सापावर विश्वास ठेवा, खरं साप हे शेतकऱ्याचा मित्र आहे. सापाला मारू नका. आमच्यासारख्या ज- जवळच्या लोकांना सर्पमित्र जर कॉन्टॅक्ट जर नाही तर फॉरेस्टला कळवा. फॉरेस्टला जर फोन लागत नसेल तर जवळच्या सर्पमित्राला आमच्यासारखे बोलवा. आम्ही एका घरात नाव माहीत नाही तर एका घरात कॉल आल्यानंतर एकट्याने सांगितलं कॉल आले आणि येणार काय?
सुभाषनगर वाल्मिक कॉलनी येथे एक नाग पकडला.
वाल्मिक कॉलनी. हां.
पुन्हा पोलीस लाईनच्या बॅक साईडला एक नाग पकडलेला आहे आणि घोणस आर्यन यांनी पकडलेला आहे.
हां.
हे आता आम्ही
आर्यन शिंदे कुठं पकडलाय?
मध्ये वायपर रेस्क्यू केला. वायपर म्हणजेच घोणस आणि या घोणसमध्ये हिमोटॉक्सिक विष विष असते आणि कुठला पण साप चावला तर पहिला त्याचा फोटो काढता येते काही जर असलं शक्य तर काढा, नाहीतर काय जरी झालं तरी सिव्हिल हॉस्पिटलला जावा, बाकी कुठे जाऊ.
मिरज सिव्हिल
अ, मी सर्पमित्र महादेव भोसले, राहणार मिरज, आणि सर्पमित्र बापू भाजीवाले, सर्पमित्र नाव आपलं आर्यन शिंदे.
आर्यन शिंदे.
आज जे दिवसभरामध्ये जे आम्ही साप रेस्क्यू केलेले आहेत, ज्याला इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा या नावाने ओळखणारे, जे आपण मराठीमध्ये ज्याला नाग म्हणतो, ते आम्ही दोन ते तीन अ, नाग रेस्क्यू केले होते.
हॅलो.
आणि नाग आता अ, उन्हाळ्याच्या या तडाख्यामध्ये जास्त करून जे रेंगणारे प्राणी आहेत ते आत्ता बाहेर पडू लागलेले आहेत.
दोन मिनिट.
आणि अजून इथून पुढं अ, मला वाटतं एक पंधरा ते वीस दिवसानंतरनं अ, फारच आम्हाला कॉल येतात की दिवसाला आमचं एक दहा ते बारा ते पंधरा एवढे कॉल येतात. आणि आम्ही जी सेवा करतोय हे दिवस आणि रात्र, अ, ही सेवा करण्याच्या पाठीमागचं कारण की येणेकरून अ, लोकांचा जीव वाचला पाहिजे आणि मुख्य प्राण्याचा जीव वाचला पाहिजे, यासाठी आम्ही हे कार्य सुरू केलेलं आहे. आणि कोणत्याही अ, म्हणजे घरी गेल्यानंतरनं की आम्हाला एवढंच पैसे पाहिजे, तेवढंच पैसे पाहिजे तर आम्ही साप पकडणार नाही तर पकडणार नाही, असं काही नाही. फक्त आमचा पेट्रोल खर्च तेवढा आम्ही घेतोय आणि हे आम्ही असलं काम करतोय. आणि याला सोडण्यासाठी आम्ही दंडोबा फॉरेस्ट डिपार्टमेंट तिथं जाऊन आम्ही नाव नोंद करून हे साप सोडले जातात. तर याला इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा. आणि ही जे अ, पूर्वीपासून म्हण चालत आलेले आहे की ह्या सापामध्ये दहाचा आकडा असतो, तर ह्याला स्पेक्टिकल्ड म्हणायचं. जे स्पॉट तुम्हाला दोन दिसतात, ह्याच्या बॅक साईडला बी दोन स्पॉट आहेत, त्याला स्पेक्टिकल्ड हे नाव आहे त्याचं. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे विष येतं आहे हे न्यूरोटॉक्सिक येतं आणि अशा सापानं जर बाईट घेतली, तुम्हाला मनुष्याला जर चावा घेतला तर प्रथमतः झाड अ, झाडपाल्याचं औषध किंवा देशी औषध किंवा मंत्र तंत्र हे कोणतेही ह्याच्यावर चालत नाही आहे. प्रथमतः सिव्हिल हॉस्पिटलला जाणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं माणसाचा प्राण वाचू शकतात. तिथून पुढं ह्याची माहिती.